काळामध्ये 2024मध्ये जो येणारे वेगवेगळे नावं ऐकतोय आणि मला वाटलं की आता आपला हा विचार होऊ शकत नाही, म्हणून मी जड अंतकरणाने भारतीय जनता पार्टीचा आणि सदस्यत्व व जिल्हा प्रकोष्ठ बुद्धिजीवीचा मी राजीनामा देऊन मी जनतेमध्ये माझं नशीब आजवण्यासाठी मी जातो. पण पक्षानं 2014मध्ये, 2019मध्ये आणि पोटनिवडणुकीमध्ये माझा विचार केला नाही.
नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. प्राध्यापक उत्तमराव कांबळे यांची गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षकी पेशासह सामाजिक आणि विविध राजकीय पक्षांमध्ये निष्ठेने काम करणारे प्राध्यापक उत्तमराव कांबळे यांनी येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने संधी दिल्यास तयारी असल्याचे सांगितले, परंतु संधी मिळणार नाही अशी शंका येताच भारतीय जनता पार्टीचे पक्षाने कुठलीही दखल न घेतल्याने नांदेड जिल्हा बुद्धिजीवी प्रकोष्ठ संयोजक प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीसाठी अनेक दिग्गजांचे डोहाळे लागले आहेत. काही नेते कोण कुठल्याही पक्षाचा असो, कोण किती देईल या उद्देशाने इच्छुकांची चाचपणी करत आहेत. यामुळे निष्ठावंतावर अन्याय होणार नाही ना, अशी जनतेत कुजबूज सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्राध्यापक उत्तमराव कांबळे यांनी भाजपामध्ये 2013 ते 14 पासून निष्ठेने काम केले आहे. गेल्या कोरोनासारख्या महामारीत त्यांनी जनतेत जाऊन संसार उपयोगी साहित्य आणि धान्य किट वाटप केले आणि रुग्णांना औषध पुरवठा केला. त्यांनी जनतेच्या अनेक गरजवंत बाबींमध्ये निशुल्क सेवा दिली आहे. भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिल्यापासून इतर मोठे मोठे पक्षाचे जिल्हाध्यक्षांसोबत प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांचे भेटीगाठी होत असताना दिसून येत आहे. तर पाहूया प्राध्यापक उत्तमराव कांबळे यांना येणाऱ्या निवडणुकीत संधी मिळते का आणि त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचा कसा उपयोग होतो. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये फार मोठा या ठिकाणी प्रचंड भयानक अशा पद्धतीचा एक वादळ उठलेला आहे. आपण पाहू शकता विधानसभा निवडणुका आचारसंहिता जवळ आल्यामुळे आपण पाहू शकता जे दिग्गज नेते होते ते ह्या पक्षातून त्या पक्षात जात आहेत, परंतु आपण पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघातील एक व्यक्तिमत्व ज्यांचं या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप वर्षापासून काम करत होते, आता आपण पाहू शकता त्यांनी राजीनामा दिलेले आहेत. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर जे गोरगरिबांसाठी या ठिकाणी सदैव रस्त्यावर असतात आणि सर्वांची मदत करण्यासाठी ते पुढाकार घेत असतात. आता आपण पाहू शकता की कशा पद्धतीने त्यांनी राजीनामा दिला आणि कशामुळे राजीनामा दिला ते या ठिकाणी जाणून घेऊया. सर, आपल्याला सर्वात पहिला प्रश्न अशा पद्धतीने आहे की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये खूप वर्षापासून काम करत होतात आणि इच्छुक उमेदवार म्हणून आपण या ठिकाणी दोन वेळेस निवडणुकीमध्ये सुद्धा उतरण्याचा प्रयत्न केला. यावेळेस डायरेक्ट राजीनामा देण्याची का आपल्याला गरज पडली?
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे, सध्या देगलूर महाविद्यालय देगलूर इथं उपप्राचार्य पदावर कार्यरत असून मी प्राध्यापिकी करता करता समाजसेवेचं व्रत हाती घेतले आहे. समाजसेवेवर राजकारण आणि समाजकारण मी गेल्या 30 वर्षापासून या मतदारसंघात करतो आहे. फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मी कधी काम केलं नाही. काल मी दिनांक 10/7/2024 रोजी भारतीय जनता पार्टीचा सदस्यत्वाचा व बुद्धिजीवी सेलचा जिल्हा प्रकोष्ठ पदाचा राजीनामा मी माननीय जिल्हाध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे साहेब यांच्याकडे पाठवलेला आहे. त्याचं कारण आहे, गेल्या 10 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. आणि पक्षाकडून जे जे आदेश येतील त्या आदेशाचं पालन करून पक्षाला मजबूती आणि बळकटी करण्याचं मी काम केलेलं आहे. पण पक्षानं 2014मध्ये, 2019मध्ये आणि पोटनिवडणुकीमध्ये माझा विचार केला नाही. मी आदरणीय आमदार अंतापूरकर साहेबांच्या निधनात रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीत मला तिकीट मिळावं यासाठी मी मतदारसंघ पिंजून काढून प्रत्येक मतदारसंघाच्या मतदाराच्या भावना जाणून घेऊन इथल्या समस्याचा निराकरण करण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. पण मला संधी दिली नाही. मला असं वाटलं होतं की 2024ला मला संधी मिळेल या आणि सामाजिक कार्य या भागातला जो अनुशेष आहे तो अनुशेष भरून काढण्यासाठी, मग ते शैक्षणिक असो, सामाजिक असो, राजकीय असो, या भागामध्ये औद्योगिकरण कुठलं झालं नाही. सिंचनाचे प्रश्न अपुरे आहेत. इथे लोकप्रतिनिधी उदासीन असल्यामुळे या भागातल्या विकासाला खीळ पडलेली आहे आणि ते खीळ दूर करण्यासाठी हा माझा प्रयत्न राहिलेला आहे. म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये शासनकर्ती जमात बनवण्यासाठी हा माझा प्रयत्न राहिलेला आहे, पण मला यश आलेलं नाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 2024 मध्ये जो येणारे वेगवेगळे नावं ऐकतोय आणि मला वाटलं की आता आपला हा विचार होऊ शकत नाही, म्हणून मी जड अंतःकरणाने भारतीय जनता पार्टीचा आणि सदस्यत्व व जिल्हा प्रकोष्ठ बुद्धिजीवीचा मी राजीनामा देऊन मी जनतेमध्ये माझं नशीब आजवण्यासाठी मी जातो आहे.
नाही, आपण राजीनामा दिल्यापासून आपल्याला वरिष्ठांचे काही भारतीय जनता पार्टीचे पक्षातील फोन आले होते का? कोणाची विनंती आली होती का?
माननीय तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर यांनी सांगितलं की सर, आपण आपला विचार होईल, आपण राजीनामा देऊ नका. पण मी म्हणलो 14ला झालं नाही, 19ला झालं नाही, पोटनिवडणूक झाला नाही आणि आगामी काळामध्ये होण्याची जी कल्पना आहे धूसर होत चालली आहे. येणाऱ्या काळामध्ये मतदारसंघाच्या बाहेरची माणसं येताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळं मी इथं 10 वर्ष थांबून काही उपयोग झाला नाही तर येणाऱ्या काळात उपयोग होणार नाही. मला दुसरी चूल मांडावी लागणार आहे, म्हणून मी बाहेर पडलो आहे.
तर आपली पुढली रणनीती काय असणार आहे, पुढे आपण काय करणार आहोत?
मी माझे सहकारी मित्र, कार्यकर्ते, मतदारसंघातले नेते यांच्याशी विचारविनिमय करून 2 ते 3 दिवसामध्ये पुढील रणनीती आखून येणाऱ्या काळामध्ये या भागाचा विकास होण्यासाठी कुठला पक्ष पोषक असं वातावरण निर्माण करू शकेल अशा पक्षाचा विचार आमच्या मनामध्ये आहे. आम्ही कार्यकर्त्याशी विचारविनिमय करून 2 ते 3 दिवसामध्ये आमची रणनीती ठरवणार आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवारांची रणनीती हाकत आहेत. परंतु आपण पाहू शकता, एक दिग्गज नेता ज्यांची ओळख खूप मोठ्या प्रमाणात आहे, ते उपप्राचार्य आहेत आणि प्राध्यापक होते आणि त्यांच्या महाविद्यालयामध्ये खूप मोठ्या शिक्षणामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या या ठिकाणी या भागामध्ये खूप मोठा प्रभाव पडू शकतो आणि ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्य करू शकतात असं या ठिकाणी दिसून येतो. आणि आपण पाहू शकता, आता ज्या पद्धतीने त्यांनी राजीनामा दिले त्याच्यानंतर त्यांचे भेटेगाठी मोठमोठ्या पक्षातील जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासोबत होत आहेत. चर्चेला उधाण आलेलं आहे की आता सर कोण्या पक्षाचा झेंडा हाती घेतील हे सुद्धा विचारमय खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्वकडे होत आहे. कॅमेरामॅन रुमांदेसोबत मी इसाक पटेल.